Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत 400 वर्ष जुनी पारंपरिक पद्धतीची सांजेची पोळी. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये.
इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि पाणी टाकून आपल्याला ते पीठ मळून घ्यायचे. आपण चपातीसाठी जो पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडा घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. इथे आपण साजूक तूप लावून घेतलेलं आहे आणि तूप लावून आपल्याला ते मळून घ्यायचे. आता ह्याला आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. सांज तयार करण्यासाठी इथे जाड रवा मी 1 वाटी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून आपल्याला ते भाजून घ्यायचे. इथे रवा आपल्याला जास्त भाजायचा नाहीये, हलकासा रंग बदलला की लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे. गुळाचा पाक करण्यासाठी इथे 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे. इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे, ते गूळ चांगलं विरघळून घ्यायचे आपल्याला. इथे आपण वेलची पावडर टाकून घेऊयात आणि इथे जायफळ टाकून घेते. ह्याला छान उकळ आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकून घेऊयात. इथे रवा आपल्याला खूप छान शिजवून घ्यायचा आहे. 1 चमचा तूप टाकून घ्यायचे आपल्याला आणि इथे कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचे, लागायला नको म्हणून.
सारण पाकामध्ये छान मिक्स झालं की आपल्याला लगेच बंद करायचं आहे. जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे, जेणेकरून आपलं सारण ड्राय होऊ शकतं. इथे आता आपण बंद करून थंड करून घ्यायचं आहे.
मी असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि इथे चपाती थोडी मी अशी गोलसर लाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गोळा भरायचा आहे आणि हे त्याच्यामध्ये पॅक करून घ्यायचं आहे. हे दाबून दाबून आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. इथे दोन्ही बाजूने व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला ते लाटून घ्यायचे आहे. इथे आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. इथे आपल्याला तव्यावरती ठेवून पोळी भाजून घ्यायची आहे. इथे आपण तूप लावून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला छान तूप लावून ती भाजून घ्यायची.
किती मस्त फुलली गेले बघू शकताय तुम्ही आणि रंग पण खूप सुंदर आलेला आहे. इथे बघा, मस्त आपली अशी पोळी तयार झालेली आहे. इथे तयार झालेली आहे आपली पारंपरिक सांजेची पोळी. तर नक्की बनवा आणि या पोळीचा आनंद घ्या आणि कशी झाली ती कमेंट करून सांगा. तर चला भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.